मनू आज झोपेतून उठल्या उठल्या मला म्हणाला,
आई,
ते ऐकून मला धक्काच बसला. नमस्कार मंडळी, जय श्री राम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझा मुलगा शिवांश जेमतेम तीन साडेतीन वर्षाचा आहे, पण त्याची इमॅजिनेशन पॉवर खूप भयानक होती. तो बेडवरती बसून मला त्याचं स्वप्न अगदी रंगवून रंगवून सांगत होता आणि ते ऐकायला मला खूप इंटरेस्टही येत होता. मग मी त्याला जवळ घेतलं आणि विचारलं, बोल बाळा, काय होतं तुझं स्वप्न? तर तो मला सांगाय सांगत होता, आई आधी तू माझ्यासोबत खूप गप्पा मार, मग मी तुला माझं सगळं स्वप्न सांगेन. मी म्हणाली, हो बेटा, मी आज तुझ्यासोबत खूप गप्पा मारणार आहे, पण शाळेचं काय? तर तो मला म्हणाला, आई आज मी शाळेला नाही जाणार, आज मला तुझ्यासोबत पूर्ण वेळ घालवायचा आहे. आपण आपल्या बिझी शेड्यूलमुळं आपल्या मुलाला खूप कमी वेळ देतो, पण माझा असा प्रयत्न असतो की मी जास्तीत जास्त वेळ माझ्या मुलासोबत घालवावा. त्यामुळे मी भरपूर कामे अवॉइड करते, बाहेर जाणंही खूप टाळते. मी जास्तीत जास्त त्याच्यासोबत वेळ घालवण्याचा पुरेपूर प्रयत्न करते, पण त्याच्यासाठी तो कमीच पड पडत असावा म्हणून कदा असेल.
म्हणून त्याचं स्वप्न असं त्याला दिसलं.
आपण जे विचार करतो तेच आपल्याला स्वप्नामध्ये दिसतं असं म्हणतात. म्हणून माझ्या मनूनेही कदाचित असा विचार केला असेल, किंवा त्याला स्कूलला जायचं नसेल, किंवा कुठलीही गोष्ट करायची नसेल, किंवा एखादी गोष्ट त्याच्या मनासारखी करून घ्यायची असेल, तेव्हाही तो असाच बोलत असतो. एक एक वेळेस काय झालं, आम्ही दोघं जण बाहेर फिरायला गेलो होतो. तिथे गावाची यात्राच होती आणि यात्रेमध्ये आमचं लक्ष काही खेळण्यांकडे गेलं नाही आणि तो आमचं लक्ष त्या खेळण्याकडे घालवण्यासाठी म्हणतो, आई तिकडे बघ, ती बस दिसत आहे ना तुला, ती बस मला अजिबात नाही पाहिजे. हे ऐकून मला खरंच खूप हसू आलं होतं. म्हणजे तो आमचं लक्ष त्या खेळण्याकडे घेऊन जातो आणि म्हणतो की मला हे नाही पाहिजे. खरोखर ही किती हसायची गोष्ट आहे. पण लहान मुलांचं मन हे निष्पाप असतं, म्हणून मी त्याला ती पटकन खेळणं घेऊन दिलं आणि तोही खूप खुश झाला. ह्या सगळ्या गोष्टी लहान असेपर्यंतच बऱ्या वाटतात, मोठ्या झाल्यानंतर आपण आपल्या मुलांना समजवून सांगू शकतो.
मनू, तू काय स्टडी करत आहेस काय? चल आपण खेळू, बंद कर ही स्टडी, चल.
हे स्वप्न तर त्याच्या स्टडी बाबतीतलं झालंच, आता तुम्ही जेवणा बाबतीतलंही त्याचं स्वप्न ऐकूनच घ्या. तेही ऐकून मला खूप धक्का बसला. म्हणजे मी त्याला विचारल्याशिवाय कुठलाही जेवणाचा पदार्थ म्हणा किंवा टिफिनचा पदार्थ करत नाही, तरीही त्याला सगळ्यात जास्त चॉकलेट आणि बिस्किटच आवडतं. मग काय, त्याला त्यावरही स्वप्न पडलं. ते स्वप्न पण खूप मजेशीर आहे. त्याला असं वाटतं की मी नेहमी त्याला खायला चॉकलेट आणि बिस्किटच द्यावं, पोळी भाजी अजिबात दिली नाही पाहिजे.
मग काय देऊ? बरं देते. मनू, मी तुझ्यासाठी काय आणलं आहे? बिस्किट.
खरोखर आपण जर का यांना यांच्या म्हणण्यानुसार वागू लागलो तर यांची प्रगती होईल का? मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.